नाशिक पोलीस आयुक्तालयातील पंचवटी पोलीस ठाणे हद्दीतील राहुलवाडी फुलेनगर येथे 17 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 12:15 वाजेच्या सुमारास सागर जाधव वय 35 यास जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने विकी वाघ, विकास वाघ व इतर यांनी गोळीबार केला होता. त्यातील हल्ला करणाऱ्यापैकी दीपक सुनील वीर राहणार पेठरोड हा फरार होता. त्याचाच तपास सुरू होता. पंचवटी पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाने गोपनीय माहितीवरून मखमलाबाद येथून दीपक सुनील वीर यास अटक केली. सदरची कामगिरी पंचवटी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, गुन्हे शाखेचे सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सतीश सिरसाट, पोलीस हवालदार शिंदे, महेश नांदुर्डीकर, काळे, वायकंडे, लोणारे, गायकवाड, चितळकर, अंकुश काळे, पवार, परदेशी, देशमुख, बहीकर, अमित शिंदे यांनी केली. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.